हाय, हॅलो, नमस्ते. मी विद्यारत्न अथर्व अवंतिका व्लॉगमध्ये आपले स्वागत करत आहे. आणि आत्ता आपल्या चॅनलचे नाव थोडे चेंज झाले आहे. विद्यारत्न ए एस नसून अथर्व अवंतिका व्लॉग झालेले आहे, कारण विद्यारत्न ए एस म्हणायला आणि लिहिण्यासाठी थोडंसं स्पेलिंगमध्ये थोडं कठीण होतं, त्याच्यामुळे अथर्व अवंतिका व्लॉग असे आता केलेले आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट साथ राहू द्या. आणि आपल्या चॅनलमध्ये जर बोलताना काही चुका झाल्या असतील तर समजून घ्या आणि आपल्या लाडक्या चॅनलला अथर्व अवंतिका व्लॉगला सपोर्ट, लाईक, शेअर, कमेंट पण करा की तुमच्याकडून हे इथे मिस्टेक झालेली आहे ते आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करू. आता आपण आलेलो आहो किचनमध्ये, कारण आपला चहा अजून झालेला नाही आणि मयूर शाळेत गेलेला आहे. मयूर म्हणजे अथर्व शाळेत गेलेला आहे. अवंतिका घरीच आहे अजून आणि तिला आणि मलाच फक्त चहा लागतो, बाकी कोणी चहा पित नाही. मग आम्ही दोघी आता चहा पितो. आता अवंतिका आंघोळ करून आलेली आहे आणि चहा पिण्यासाठी ती आता रेडी आहे, कारण तिला चहा खूप आवडतो, खूप म्हणजे खूप आवडतो. ती दूध पिणार नाही पण चहा पिती आणि तिला दिवसातून तीन चार वेळेस दिला तरी ती चहा पिणार.
चहा पिणे.
तिला चहा खूप आवडतो. आपला बनतोय चहा. आत्ता सकाळी चहाने आपली सुरुवात होणार आहे. या सगळे चहा प्यायला.
तर तुम्हाला म्हणण्याप्रमाणे माझे पप्पा बाहेरगावी गेलते आणि ते जयपूरला गेले होते. तर त्यांना औरंगाबाद ट्रेन पकडायची होती आग्र्याहून. तर मग ते आग्र्याला गेलते, जयपूरहून आग्र्याला. तर त्यांनी आमच्यासाठी सगळ्यांसाठी हा पेठा आणला आहे. हा साधा पेठा आहे आणि हा केशर पेठा. तर असे करून पप्पांनी दोन पेठे आणले,
दोन डबे आणलेत आणि हा मथुरेचा प्रसिद्ध पेढा आणलेला आहे.
दोन मथुरेचा पेढा.
दाखवा. हा, आणि तुम्ही पण या खायला पेठा. आणि कोणी कोणी पेठा खाल्लेला आहे कमेंटमध्ये सांगा.
ते कमेंटमध्ये सांगा.
आणि मथुरेचा पेढाही कोणी कोणी खाल्ला आहे आणि मथुरेला कोण गेलतं, आग्र्याला कोण कोण जाऊन आले तेही कमेंटमध्ये सांगा.
तो आता शाळेतून आलेला आहे आणि पडला म्हणून सांगत आहे शाळेत. कुठं लागले दाखव रे.
हे पाहे लाल झाले,
जास्त लागलं जास्त लागलं नाही म्हणतो, पण लाल झालेलं दिसते. आणि बसला आता पाय दुखायला लागलं म्हणून चुपचाप.
अवंतिकाची शाळा सुटलेली आहे. अवंतिका आता घरी चालली आहे. पहा इकडं दीदी, दीदी. आम्ही आज हे कानातले घेतलेले आहेत, बदकाचे आहेत, डायमंडवाले. छान वाटतात का? कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरे हे असे घेतलेत, हे हे पहा, हे बी कसे वाटते ते सांगा. तुम्हाला या दोन्हीपैकी कुठले आवडले ते सांगा कमेंटमध्ये.
आहे गिरणीत दळण आणण्यासाठी. गिरणी आमची जवळच आहे, मग तो तोच आणतो दळण. चालला पा
शाळेतून आलेली आहे, कपडे चेंज केलेत आणि आता मॅडमने सांगितलेला अभ्यास मी करणार आहे. तर आता मी रामायण वाचते.
दळण घेऊन. लगेच दिलं दळण, ठेवा.
चार किलो
किती आहे?
चार किलो. तर रामायण सहावीचं आहे बघा, कक्षा सहा के लिए हिंदी की पूरक पाठ्यपुस्तक रामायण.
ओके.
तर मी हे हे माझं चालू आहे, हे मी वाचते. राम लक्ष्मण और सीता दंडकारण्य में दस वर्ष रहे. स्थान और आश्रम बदलते हुए वे शरभंग मुनि के आश्रम पहुंचे. आश्रम में बहुत कम तपस्वी बचे थे, सभी निराश थे. उन्होंने राम को हड्डियों का ढेर दिखाकर कहा, राजकुमार, ये ऋषियों के कंकाल है जिन्हें राक्षसों ने मार डाला है. अब यहाँ रहना असंभव है.
कराटेला जा, पण ती काय आता ऐकना गेली. तिला कराटे नको वाटायला लागले, कारण सर मारतेत म्हण तिला, त्याच्यामुळे ती कराटेला जायचं तिनं बंदच करून टाकलं.
आहे.
आता तिला काय खेळावं हे समजेना गेले. पाहते आता इकडं तिकडं फिरायला लागली. तिची मैत्रिणी कोणीच नाही, त्या सगळ्या कराटेला गेलेत. आजकाल ही कराटेला जात नाही आणि घरीच राहून ही अशी फिरती मग इकडं तिकडं. मैत्रीण आली तिला भेटण्यासाठी.
ते माझ्या मैत्रिणीसोबत खेळायला. Bye bye.
आले आता फिरून पाहाया पहा. कुठे गेलती?
समृद्धीकडे.
ठीक आहे, चालतंय. अभ्यास कर आता.
अ वांगे घेतले.
हे बघा.
पत्ता कोबी कसं दिला?
पत्तागोबी पंचवीस चार दहा, वीस चार दहा लागली.
हम्म, बघा बोर, हे गाजर, हे सगळं.
अर्धाचं कुठे गेलं?
बरोबर पंचवीस.
मग पंधराचे देणार का दोन?
नाही, ऐक तू भाजी म्हणजे
हा काय नाही नाही
आणि मम्मी मेथीची भाजी कर घेती वाटतं.
उद्या आणला तर दहा.
घेतली घेतली. या पा छान आहे अक्काकडे भाज्या.
भाजी चांगलीच आणतात बाई आपण.
कितीला?
दहा दहा रुपये, दहा रुपये.
हा पंधराच्या दोन द्या.
नाही, भाजी तर ऐकणारच नाही, नाहीच नाही.
द्या द्या द्या. नाही नाही काय नाही नाही द्या पंधराचे दोन.
नाही.
आणि मावशी तुम्ही देत नाही बरं आजकाल भाज्या.
का यांच्याकडनं मी भाज्या घेते आणि ह्यांच्याकडल्या भाज्या अशा सगळ्यात फ्रेश भाज्या असतात, ताज्या ताज्या भाज्या असतात.
हा तर दिले बरं का आता.
पहा हे.
ताज्या ताज्या भाज्या.
हा आहे ना? हो.
आ
मम्मी घेते बोर, माझे फेवरेट आहेत.
गोड आहे का पण?
गोडे खाऊन पाय म्हणजे आता या दिवशी गोडच लागते अक्का बोर.
पहा गोड बोर.
हम्म.
हम्म पण बोर घेतली आहेत.
किती झाले?
हे बघा,
पंधरा.
नाही त्याच्यात नाही आता आता सगळ्यात केलं. तू म्हणली तशी,
बरं कॅरी बॅग द्या.
तर आपण मेथीची भाजी दाखव.
तू म्हणली बोरं पंधरा तर पंधरा, गोबीची वीस वीस.
हे बोर, पत्ताकोबी, वांगी
अबे ते पंधराच आहे ती बोरं.
नाही असं होऊ शकत.
नाही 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 मला माहिती आहे मावशी.
घेतले आहे.
तुम तुम्हाला माहिती आहे, पण आम्ही रोज मंडीत आहे, आम्ही विकतो आणतो.
आ आता मग असे आलते तिकडं बोरं, मी शाळेत आणायला हिला गेलते त्यावेळेस, पण ते मी घेतले नाही.
आता काय सीजन आहे का त्याचं?
मी तुमच्याकडलेच घेते कधी घेताना. मग
हा
आणि ते बघा आता पूर्ण बॅग.
मग तुम्ही काही कमी करत नाही.
नाही कमी केलं.
चला, अक्काची भाजी छान असती, अक्काची भाजी पण छान असती.
भाजी.
आणि त्यां अक्काच्या भाज्या सगळ्या फ्रेश असतात, म्हणून मम्मी त्यांच्याकडून घेतली, अक्काकडून.
भाज्या घेते. हा अक्काकडल्या भाज्या फ्रेश असतात, बरोबर आहे.
आणि हे बघा आता मेथीची भाजी बघा तुम्ही किती फ्रे फ्रेश अशी आहे बघा. ही वांगे ते बघा. हा.